नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत. आज रविवारचा दिवस असल्याने आदित्यला सुट्टी आहे. आदित्यनं आम्ही शेताकडं आलेलो आहे. आमचे हे आंब्यांचे झाडं यांना या ठिकाणी भरपूर बारासा आलेला आहे. आदित्य आंब्यांच्या झाडाची पाहणी करतो आणि आज त्याला सुट्टी असल्यामुळे तो मला बोलला आहे का पप्पा आज मी हे आंब्याचे झाडं फवारतो, कारण की याला अतिशय असा जबरदस्त बार आलेला आहे आंब्यांना आणि वातावरणामध्ये बदल असल्याने हा बार पडतो, झडतो, म्हणजे त्याला नंतर पुढं फळं लागत नाही आणि फवारल्याने पुढं त्याला भरपूर असे फळं लागतात. आदित्य गेलेला आहे तिकडं पंप भरण्याचं काम, मी त्याला औषध बिषध भरून देतो. औषध भरून पंप घेऊन तयार झालेला आहे आदित्य. औषध फवारण्यासाठी आंब्यांच्या झाडाकडे आलेला आहे. आणि त्याची फवारणी चालू आहे. आदित्य आमचा सुट्टीच्या दिवशी आम्हाला भरपूर अशी मदत करीत असतो. छोटे मोठे कामाला आम्हाला तो मदत करीत राहतो सारखी अशी. त्याचं औषध फवारण्याचं काम चालू आहे. शाळेतही तो भरपूर हुशार आहे. सरांचा तो भरपूर लाडका असा विद्यार्थी आहे. हा, इकडं हा हे मोठे आंब्याचं झाड आहे. इकडल्या आंब्याकडं आलेला आहे तो. अशा प्रकारे आमचं हे शेतातील घर, घराच्या आजूबाजूला जे आजूबाजूला जे आंब्यांचे झाडं आहे त्यांना फवारण्याचं काम तो आज सुट्टीचा दिवस असल्यामुळं करीत आहे. अशा प्रकारे सर्व आंबे फवारून झालेले आहे आणि आदित्य आता पंप काढून पंप काढून आंघोळीसाठी जात आहे. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढ पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.